व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आजचा विषय अत्यंत गंभीर आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या विषयाला खरं तर काय टायटल द्यावं हेच आम्हाला सुचत नव्हतं. बराचसा वेळ तर त्यातच गेला. कारण होतंय काय माहितीये का, की आपल्याकडे एक अत्यंत घाणेरडी संस्कृती, एक घाणेरडा पॅटर्न राबवला जातोय. यावर ह्या अगोदर सुद्धा आम्ही भाष्य केलेलं आहे की अरे हे काय चाललंय महाराष्ट्रात, की 5-10 जणांनी एकत्र यायचं, रिंगण करायचं, एखाद्या व्यक्तीला अज्ञात ठिकाणी न्यायचं, निर्जन ठिकाणी, आणि रॉड, पाईप, लोखंडी सळ्या, बेल्ट, बट्टा, दांडे यांनी झोडपून काढायचं. हा कुठला पॅटर्न चाललाय? कुठे चाललोय आपण महाराष्ट्र? संवेदनशीलता आपली संपत चालली आहे का, की राक्षसी प्रवृत्ती आपल्यातली वाढत चालली आहे? नेमकं काय होतंय? आपल्याला टोळीचा प्रमुख बनायचा आहे ही लालसा वाढत चाललेली आहे. अमाप पैसा कमवायचा आहे धाक दपटशा दाखवून, गुन्हेगारी करून, गुंडगिरी करून हे करायचं आहे की मनोविकृती वाढत चाललेली आहे? काहीच समजायला मार्ग नाही आहे. आणि त्यातल्या त्यात हा प्रकार बीडमध्ये होतोय वारंवार. बीडमध्येच म्हणजे बीड जिल्ह्यामध्येच तो एक आका निघाला. त्या आकाचे ते 8 पंटर जे सगळेच्या सगळे सध्या आत आहेत, त्यातला कृष्णा आंधळे नावाचा एक जण फरार आहे अजून. मग बीड जिल्ह्यामध्येच तो दादा खेडकर तो एक निघाला, आकाचा आका. असं म्हणतात की या आकापेक्षा सुद्धा तो आका डेंजर आहे, दादा खेडकर. बरं, हा दादा खेडकर कोण? तर सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांचा साडू संबंध आहे त्यांचे, दादा खेडकरचे आणि त्याचे धनंजयचं. असो, त्याच्याशी आपल्याला काही देणे घेणं नाही आहे. वृत्ती बघा कशी, दादा खेडकर निघाला, मग तो खोक्या खोक्या भाई. बरं, हे लोण औरंगाबाद पर्यंत पसरलं, म्हणजे sambhajinagar पर्यंत पसरलं. छत्रपती sambhajinagar मध्ये संदीप शिरसाट आणि त्याच्यासोबतच्या काही लोकांनी राठोड नावाच्या एका बिल्डरला आणि अभिजित नावाच्या एका पोराला अशीच निर्वस्त्र करून मारहाण केली. अरे हा काय पॅटर्न राबवला जातोय महाराष्ट्रामध्ये? विकृती आहे ही. काय सिद्ध करायचंय यामधून या सगळ्या जणांना? तर मित्रांनो, अशीच आणखी एक घटना बीड जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. बीड जिल्ह्याच्या ambajogai तालुक्यामध्ये एक तरुणी राहते, जी तरुणी स्वतः वकील आहे. ती बिचारी आजारी होती आणि तिच्या घरासमोर गावामध्ये मोठमोठ्यानं डीजे वाजवला जात होता. हिने आक्षेप घेतला.
तिने त्या डीजेच्या ठिकाणी जाऊन फक्त इतकीच विनंती केली की बघा, मला त्रास होतोय, मी असं म्हणत नाही की तुम्ही डीजे बंद करा, माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की तुम्ही डीजेचा आवाज थोडासा कमी करा. आणि या विनंतीमुळे त्या गावच्या सरपंचाचं डोकंच फिरलं आणि त्या सरपंचानं आपल्या गुंडांच्या मदतीने ह्या तरुणीला एका निर्जन स्थळी नेलं. या सगळ्यांनी 10 जणांनी मिळून त्या तरुणीला मार मार मारलं. त्या तरुणीचे त्या मार खाल्लेल्या अवस्थेतले काही फोटोज सोशल मीडियावर तुम्ही बघितले सुद्धा असतील. ते आत्ता आम्ही दाखवू शकत नाही, कारण ते यूट्यूब पॉलिसीच्या अगेन्स्ट आहे. व्हायलन्स क्रिएट होतो असं यूट्यूबचं म्हणणं आहे, पण सत्य दाखवल्यानं व्हायलन्स कसं काय क्रिएट होईल हो? असं जाऊ द्या, यूट्यूबच्या पॉलिसीमध्ये आपण कशाला ढवळाढवळ करायची, पण यावर भाष्य तर नक्कीच करू शकतो आपण. तर ही जी तरुणी आहे जिच्यावर हा हल्ला झाला, यात तिचा जीव सुद्धा जाऊ शकला असता मित्रांनो. अत्यंत वाईट पद्धतीनं मारण्यात आलेले ते फोटोज तुम्ही नक्कीच बघितले असणार आहेत. ambajogai ची घटना आहे. सरपंचानं त्याच्या 10 जणांसोबत हिला मारहाण केलेली आहे. ही जी भगिनी आहे, ही जी तरुणी आहे, ही वकील आहे स्वतः. तिच्यासोबत नेमकं काय घडलं, त्या दिवशी नेमकं काय घडलेलं आहे हे सविस्तर आपण जाणून घेऊया. बघूया ही तरुणी स्वतः काय सांगत आहे.
आणि पोलिसांना कॉल केला, पण मी काही माझ्या मनाने कॉल केला नव्हता. सरपंचांनी स्वतःच सांगितलं होतं की आता बंद होत नाहीत भोंगे, तर तू कॉल कर पोलिसांना आणि सांग. म्हणून मग मी सगळे पर्याय हे करून ग्रामविकास अधिकाऱ्यांना पण कॉल केला, कुणाचाच रिस्पॉन्स मला काही भेटला नाही आणि भोंगे काही बंद होत नव्हते. आणि माझी त्यांना विनंती एवढंच होतं की तुमचं काय जे असेल ते कार्यक्रम तुमचा सुरू राहू द्या, फक्त आवाज कमी करा. मी त्यांना बंद करा अशीही त्यांना विनंती केलेली नव्हती, तुम्ही आवाज फक्त कमी करा एवढं सांगितलं होतं. मग त्याच्यावरती मग ते सरपंचांनी सांगितल्यामुळं मी पोलीस स्टेशनला कॉल केला आणि पोलीस स्टेशनहून मला मदत मिळाली. ते भोंगे बंद करण्यात आले. दुसऱ्या दिवशी तो खूप साऱ्या लोकांना घेऊन इथं दारात आला, आई वडिलांना माझ्या दमदाटी केली आणि मला पोलिसांची मदत मिळाल्याच्या नंतर सकाळी माझ्या दारात येऊन बसले. माझ्या आई वडिलांना दमदाटी केली की तुमच्या मुलीने कशामुळे फोन केला पोलीस स्टेशनला, आणि माझ्या आई वडिलांकडून अक्षरशः माफी मागून घेतली त्यांनी. आणि त्याच्यानंतर माझ्या घराच्या समोर एक महिन्याच्या आतमध्ये 3 पिठाच्या गिरण्या ग्रामपंचायतच्या सुरू केल्या आणि त्याच्या आवाजामुळे मला मायग्रेन झालं. मायग्रेनच्या त्रासाने मी त्रासून गेले. धुळीची ॲलर्जीमुळे मला नाकाने श्वास व्यवस्थित घेता येत नव्हता. सारखं म्हणजे मला ॲलर्जिक सर्दी पण झाली होती.
ठीक आहे, हा सगळा प्रकार घडलेला आहे. यात किती लोकांना तुम्हाला मारहाण केली, त्यामध्ये काही महिला होत्या का? आणि आता त्या प्रकरणात गुन्हा दाखल झाला का? पोलिसाकडून कसं तुम्हाला सपोर्ट मिळतो?
मला मारहाण करणारे फक्त पुरुषच होते. ते माझ्यावर 16 मार्च पासून पाळत ठेवून होते. सतत मी घरातून बाहेर निघताना माझा पाठलाग करत होते. मी अगदी त्यांच्या दहशतीखाली होते. आणि 14 तारखेला मी माझ्या शेतात गेले होते आंबे आणण्यासाठी, कैऱ्या आणण्यासाठी. तर त्यांनी मला अचानक येऊन घेर घालून मला इतकी मारहाण केली, इतकं मारलं मला की मी बेशुद्ध पडले. आणि बेशुद्ध पडल्याच्या नंतर मला काही माहित नाही. त्याच्यानंतर पोलिसांनी मला दवाखान्यात नेलं. मला पालकमंत्र्यांना एवढं सांगायचंय की बीड जिल्ह्यामध्ये असे प्रकार सतत घडत आहेत, याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. आज माझ्यासोबत घडले, आणखी कुठल्या मुलीसोबत घडू शकते, काही आणखी गैरप्रकार माझ्यासोबत घडू शकत होता. तरी मला त्यांनी एवढं म्हणजे हॅरॅस केलेले. त्या दिवशी एक मुलीला येऊन घेराव घालून 10 लोकांनी ओढाओढी करणं वगैरे हे योग्य नाही. आणि माझ्या पाठीमागचा जो भाग आहे पूर्ण पायापर्यंत कुठेही जागा शिल्लक नाही, त्यांनी मारलं नाही अशी. हे खूप मोठा अन्याय आहे माझ्यावरती आणि माझं पूर्ण कुटुंब याच्यामध्ये खूप दहशतीखाली आहे आणि माझ्या कुटुंबालाही मारण्याच्या ते धमक्या देत आहेत. मला खूप त्रास देत आहेत ते लोक. मी कुणाला काही वाईट बोलले नव्हते, मी माझ्या कायदेशीर मार्गाने जात होते, तरी पण मला मारले. मी मेलेच असते त्या दिवशी आणि माझा खून करण्याच्या उद्देशानं मला मारलेलं आहे त्यांनी. तर यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि यांच्यावर मकोका लावण्यात यावा. आणि
हे सगळं ऐकल्यानंतर मन सुन्न होतं. विश्वास बसत नाही की आपल्या समाजामध्ये अवतीभोवती असले नराधम फिरतायत. काय तक्रार काय होती त्या पोरीची? तिचं फक्त एवढंच म्हणणं होतं की अरे त्रास होतोय या आवाजाने, थोडा आवाज कमी करा ना, बस. एवढीशी कंप्लेंट आणि इतकी मारहाण, इतकी जबर मारहाण, तेही एका मुलीला जी वकील आहे स्वतः. विचार करा, हिचा संतोष देशमुख झाला नाही, ती एक तरुणी आहे, काय काय होऊ शकलं असतं तिच्या बाबतीत.
हे नेमके गुन्हेगार काय मनोवृत्तीचे आहेत? हे काय साध्य करायचंय यांना, काय सिद्ध करायचंय? आम्ही किती मोठे डॉन आहोत हे सिद्ध करायचंय? सगळे डॉनगिरी बाहेर निघणार आता. एक तर ती महिला, त्यात तिला असली मारहाण, किती कसली गंभीर गुन्हे दाखल होतील यांच्यावर. यांच्या काय बोलावं आता या विषयावर मित्रांनो, कायच बोलावं याच्यावर आता. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना आपण रोज बघत आहोत. प्रश्न पडतो मनाला की असं का होतंय समाजामध्ये, कुठे कमी पडतोय आपण समाज म्हणून, आपण कुठे कमी पडतोय, स्वास्थ्य का बिघडत चाललं आपल्या समाजाचं? असो, हरकत नाही. ह्या घटनेचा पाठपुरावा आपण घेतच राहणार आहोत. यातले अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवत राहणार आहोत मित्रांनो. सध्या त्या तरुणीसोबत जे काही घडलेलं आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्या भगिनीला मदत करण्यासाठी पुढे आलेलो आहोत आम्ही. सर्वतोपरी त्या भगिनीला मदत करण्यासाठी आम्ही पुढे आलेलो आहोत. तुमचं पाठबळ आमच्या पाठीशी नक्की असू द्या. कोणाचा तरी भलं व्हावं याच निर्मळ उद्देशाने कार्य सुरू आहे, त्याला तुमचं सहकार्य असावं एवढीच आमची प्रार्थना. समाज म्हणून, एक समाजातली व्यक्ती म्हणून आपण काहीतरी देणं लागतो याच जाणीवेतून, याच निर्मळ भावनेतून आम्ही काम करत आहोत. अनेक जणांना या कार्यामध्ये सहभाग नोंदवायचा आहे. ज्यांना नोंदवायचा आहे त्यांनी 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करावा. आम्ही निश्चितच सगळी माहिती तुम्हाला देऊ. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून या सगळ्या उपक्रमांना तुमचा हातभार लागेल, तुमचं सहकार्य लाभेल. आजचा व्हिडिओ खरंच खूप विचित्र होता. त्या शॉकमधून बाहेर पडणं खरंच खूप अवघड जात आहे अजूनही. मन सुन्न करणारी घटना आहे. मात्र प्रभू श्रीराम एवढं बळ तर आम्हाला निश्चितच दे की आम्ही त्या भगिनीची सर्वतोपरी मदत करू. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. तुमच्या ज्या काही कमेंट्स आहेत त्या आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमचे विचार जाणून घ्यायला नेहमीच उत्सुक असतो, तेव्हा कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत. प्रभू.